नमस्कार मित्रांनो, दिवसाला सुरुवात झालेली आहे. चला आपण ऊस तोडायला जाऊ आता. आपलं रोजचं कामच असतंय, ऊस तोडायचा, नेऊन टाकायचा, गवत आणून टाकायचं, कुट्टी करायची, खोराक चारायचं. ऊस तोडायचा आलोय आता. हे बघ ऊस दाखवतो तुम्हाला तोडल्यावर. आता ऊस तोडून हे मुळे नेऊन टाकू आपण घरी. चला शेवटची मुळे घेऊन जाऊया आता घरी. हे काय बघा मित्रांनो, आता भिजाय घातलेत बघा, ही पाणी बिणी टाकून एक 15-20 मिनिटात भिजून जाईल. तोपर्यंत आपण गवत घेऊन येऊ माघारी कुठे करायला. आलोय मित्रांनो गवताच्या वरात. आता घेऊ गवत तोडून पटापटा, 5 मिनिटात गवत तोडून घेऊन जाऊ डायरेक्ट. लेऊन झालाय. चला आत्ता हे जे तुम्ही तोडताना मला बघितलं का, आणि हातात पण आहे, त्याला वैरण म्हणतात. ते गायांना म्हशींना चाऱ्यासाठी वापरलं जातं. ज्वारीचं जे कणसाच्या जे खालचा भाग असतो का, तो एक वर्षभर नंतर स्टोअर केल्यानंतर करून ठेवून आता असे तुकडे करून चारलं जातं त्यांना, त्याला वैरण म्हणतात. नमस्कार मित्रांनो, ते एक मस्त झोप घेतली, आंघोळ बिंघोळ केल्यानंतर जेवण केलं, आता उठलोय. आता आपल्याला काम आहे किंवा हे कांड्या दिसतात का, ह्या इथं पूर्ण अशा काय म्हणतात असं लाईन लाईनमध्ये लावून त्यांना असं या प्रकारे पोत्याने झाकून ठेवायचं आहे. तर हे कशासाठी, तर आपला ऊस आहे ना, आपण ते गायांसाठी आणतो, त्या ऊसामध्ये जरा गॅप झालेली आहे, तर ते गॅप भरून काढण्यासाठी असे ते यांनी असे झाकून ठेवलं आहे ना, ह्याच्या खाली लाईनीत कांडे ठेवलेले आहेत आणि ते झाकून ठेवलं आहे. त्याचे एक एक डोळा येईन का.
अशा रीतीने एक ते असेंबल करून घेतलेले तर म्हणजे काय आहे ते लाईनीमध्ये ठेवून घेतलेलं, तर थोडंफार वाकडं तिकडं इकडं तिकडं जाई जमतंय. फक्त अशी चिटकून चिटकून राहिली की एकाला एक आपल्याला काढताना अडचण येणार नाही. हे काही असं केलेलं आहे. आणि इकडं पण ती पूर्ण झाकून बिकून ठेवलेलं आहे, पाणी बिणी मारलेलं आहे त्याच्यावर. बघू आता सक्सेस होतं आहे का नाही. हे काही अशी थोडी थोडी माती लोटायची कडीकडीने. ही जी मधले मधले गॅप आहेत का थोडे थोडे ते भरते ना, अशी माती लोटायची टाकायची फक्त त्याच्यावर. जास्त नाही टाकायची, थोडी थोडी टाकायची फक्त आपल्याला. आता हे नर्सरीत पण भेटलं असतं की नाही का, एक एक ट्रेमध्ये एक एक डोळा एक एक डोळा एक एक डोळा, पण ते पडलं असतं लांब गेलं असतं बरंच. आणि हे आपण जो ऊस आहे आपला तो आपला काय फक्त जनावरांसाठी, आणि हे घरच्याच कांड्या आता हे ताली इथंच आपलं एक डोळा पद्धत चालू करायची. <laughs> झाल्यावर तुम्हाला दाखवतो हे काय आज करायचं पूर्ण. बघा मित्रांनो, ही अशी थोडीफार थोडीफार माती लावून घ्यायची, ढकलून घ्यायची. त्यानंतर आता काय करायचं, हे एक पोतं घेतलं आहे मी, पोतं तर असतंच शक्यतो सगळ्यांकडे. आता ही एका हाताने फोन धरायचं आणि एका हाताने ही बळबळ कसं तरी जमवावं लागत आहे. काही आता व्यवस्थित पूर्ण झाकून घ्यायचं. ह्या साईडला आपण थोडी माती कमी घेतलेली, त्याच्यामुळे इकडं पोतं जास्त आहे. ते झालं का? बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता हे कांड्या आपण टाकलेल्या झाकून घेतल्यात. त्याच्यावर आता काय फक्त थोडं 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 पाणी ओतून द्यायचं.
पाणी पूर्ण खाली जातं, मुरतंय. अशा प्रकारे झालं ते हे एक आणि हे दोन. बघू आता रोज थोडं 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 पाणी घालायचं. आणि हे आपण काय केलेलं आहे, असं झाडांच्या सावलीत केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून जे वरून येणार ऊन आहे का डायरेक्ट ते त्याच्यावर पडू नये. त्याच्यामुळं आता पूर्ण सकाळी थोडंफार ऊन येतं इकडे ह्या साईडनी, पण नंतर पूर्ण सावली असते. मग तेच आपलं सकाळचं काम आता परत रिपीट. खुराक भिजाय घातलेले आहेत, एक थोड्या वेळाने बाहेर घ्यायचे, खुराक चारायचं, खायला टाकायचं, एवढंच चालू आहे आपलं. रोड बघा तुम्ही, रोड कस काय रोड आहे. मित्रांनो, हे आपलं ऊस आहे, हे काही पाणी लावलेलं आहे आता. चार सऱ्यांमध्ये होतं, सरीमध्ये लावतो. ह्या दोन सऱ्यांमध्ये पाणी लावलंय. आता जेवण बिवण करून आल्यानंतर संध्याकाळी परत बदलायचं. तोपर्यंत खोरं लपून ठेव आपण इकडं. तिथं लपून ठेवलंय, कुणाला सांगू नका. चला आपलं घरी वापस आता. बघा, हेच ते तळ आहे. या तळ्यातून आपल्याला पाणी पुरवठा होतो. पाणी पुरवठा म्हणजे शेतीसाठी, त्याच्यासाठी अनाष्टीला पिण्यासाठी पाणी पुरवठा होतो. गाय बाहेर घेऊन खुराक मांडले आता सगळ्यांना. सगळ्यांना नसतंय, काही काहींना जे दूध दूध देते त्यांनाच असतंय. तुला नसतंय, तू मागू नको. घेऊ पाणी पाजून घेतो पटापट, खायला टाकून घेतो. मित्रांनो बघा, शेवटचं गटुडं घेऊन चाललोय घासाचं, गायांना खायला टाकायला आलोय आता. हे देख टाकलंय गटुडं आणि आपण चाललेलो आता आष्टीला. चला बाय.
मंडळी, आपण घरी चाललो होतो आणि हे बघा, एवढं गार लागतंय आता, लय थंडी डेंजर.
चला मित्रांनो, आता तीवर पाणी लावलेलं बदलून येऊ. दुसऱ्या अजून चार सरांमध्ये लावू पाणी, म्हणजे सकाळपर्यंत पूर्ण कडीलपर्यंत. तर बाय मित्रांनो, गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि काही चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. Bye, good night, take care.